नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 2 जुलै, दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे महत्त्वाचे प्रश्न. कालचा प्रश्न होता, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन कधी साजरा केला जातो? उत्तर होतं 23 जून, लक्षात ठेवा. पुढे आजचा पहिला प्रश्न, 25 जून 2025 रोजी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे पहिले भारतीय म्हणून कोण इतिहासात नोंदले गेले आहे? तर उत्तर आहे Shubhanshushukla यांचं नाव घेतलं जातं. ठीक आहे, ओके. हा, Shubhanshushukla हे ऑक्सिओम 4 व्यावसायिक अंतराळ मोहिमेचा भाग होते. ही मोहीम नासाच्या केनेडी स्पेस सेंटर येथून प्रक्षेपित झाली. इस्रो आणि नासा दोघांनी या मोहिमेला पाठिंबा दिला. या मोहिमेमुळे भारताचा हंगेरी आणि पोलंड यांसाठी मानवी अंतराळ प्रवासाचे पुनरागमन झाले. 1984 नंतर राकेश शर्मा नंतर अंतराळात गेलेले दुसरे भारतीय ठरलेले आहे. ठीक आहे, पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, दुसरे भारतीय ठरलेले आहे. दुसरा पॉईंट, भारत सरकारने कोणत्या नवीन अणुऊर्जा तंत्रज्ञानाच्या योजनेअंतर्गत स्वच्छ आणि विश्वासार्ह ऊर्जा स्रोताला चालना देण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे? तर उत्तर आहे स्मॉल मॉड्युलर रिएक्टर योजनेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि तो तयार करण्यासाठी चालना देण्याचं काम केलेलं आहे भारत सरकारने नवीन अणुऊर्जा तंत्रज्ञानाच्या योजनेअंतर्गत, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा डिटेल पाहूया. स्मॉल मॉड्युलर रिएक्टर योजना SMR, small modular reactor हा लहान आकाराचा अत्याधुनिक अणुऊर्जा रिएक्टर आहे. भारत सरकारने स्मॉल रोल आउट योजना सुरू केली आहे, ज्याचा उद्देश स्वच्छ, सुरक्षित आणि विश्वासार्ह अणुऊर्जा स्रोताला चालना देणे आहे. पारंपरिक अणुऊर्जा प्रकल्पांच्या तुलनेत SMR हे कमी जागा, कमी पाणी वापर करणारे आणि त्वरित उभारणीस योग्य असतात. 2050 पर्यंत नेट झिरो कार्बन उत्सर्जनाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी SMR महत्त्वाची भूमिका बजावेल. भारतीय अणुऊर्जा विभाग आणि भाभा अणुसंशोधन केंद्र म्हणजे BARC अशा संस्थांचा यामध्ये सहभाग आहे. म्हणजे भारतीय अणुऊर्जा विभाग आणि BARC या दोघांनी याला मदत करण्याचं काम केलेलं आहे. तिसरा प्रश्न है ना, मेरीटाईम सिक्युरिटी our mission he theme खालील कोणत्या आंतरराष्ट्रीय दिनाशी संबंधित आहे? तर आंतरराष्ट्रीय खलाशी दिनाशी संबंधित आहे. इन डिटेल पाहूया आपण. आंतरराष्ट्रीय खलाशी दिन माहिती.
दरवर्षी 25 जून रोजी आपण साजरा करतो. थीम होती मेरीटाईम सिक्युरिटी our mission. उद्दिष्ट जागतिक पुरवठा साखळीत ग्लोबल सप्लाय चेन खलाशांची महत्त्वाची भूमिका अधोरेखित करणे. समुद्री सुरक्षा शाश्वत वाहतूक व्यवस्थेसाठी खलाशाचे योगदान मान्य करणे. संस्था इंटरनॅशनल मेरीटाईम, ठीक आहे, ऑर्गनायझेशन ही काम पाहते, म्हणजे IMO काम पाहते. या दिवशी खलाशांचा हक्क, कल्याण आणि सुरक्षिततेबाबत जागरूकता वाढवली जाते. ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट महत्त्वाचा आहे. पुढे चौथा प्रश्न, दक्षिण कोरियाचे पहिले नागरी संरक्षण मंत्री म्हणून खालील कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दक्षिण आफ्रिकेचे लक्षात ठेवा, पहिले नागरी संरक्षण मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारला. थोडं आपण याच्यावर डिटेल पाहूया. दक्षिण कोरिया नागरी संरक्षण मंत्री नेमणूक, देश दक्षिण कोरिया, अध्यक्ष ली जे म्युंग, 1961 नंतरचे राष्ट्रपती. महत्वाची नेमणूक आहान ग्यू बँक यांची देशाचे पहिले नागरी संरक्षण मंत्री म्हणून नेमणूक. ही नेमणूक नवीन नागरी संरक्षण मंत्रालय स्थापन केल्यानंतर झाली. नागरी संरक्षण क्षेत्रातील धोरणे, आपत्ती व्यवस्थापन, आणीबाणी योजनेसाठी ही मंत्रालय जबाबदार असेल. ठीक आहे, तर उत्तर काय मित्रांनो, आहान ग्यू बँक यांची निवड झालेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, गौतम बुद्ध नगरमध्ये EMC 2.0 electronic manufacturing cluster स्थापन करण्यासाठी केंद्र सरकारने किती रक्कम मंजूर केली आहे? आपण थोडं डिटेल पाहूया याच्याबद्दल. EMC 2.0 electronics manufacturing cluster Gautam Buddha Nagar, उत्तर प्रदेशमध्ये लक्षात ठेवा. योजना EMC 2.0 electronic manufacturing cluster 2.0, उद्दिष्ट स्थानिक इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनास चालना देणे, नवोपक्रम व स्टार्टअप्सना प्रोत्साहन, देशांतर्गत परदेशी गुंतवणूक आकर्षित करणे. एकूण रक्कम 512 कोटी. हा प्रकल्प मेक इन इंडिया आणि विकसित भारत 47 राष्ट्रीय उपक्रमांचा भाग आहे. हे क्लस्टर नवीन तंत्रज्ञान निर्मिती आणि रोजगार निर्मितीमध्ये सहाय्यक ठरले, मदत ठरले. तर उत्तर किती आहे? 512 कोटीचा बजेट आहे. ठीक आहे, आणि तो मंजूर केलेला आहे केंद्र सरकार. सहावा प्रश्न, भारताची पहिली व्यावसायिक हायड्रोजन बस सेवा कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे? आपण इन डिटेल पाहूया. भारताची पहिली व्यावसायिक हायड्रोजन बस सेवा लडाखमध्ये सुरू झाली, लेह लडाख. सुरुवात 25 जून. सुरुवात करणारी संस्था NTPC, National Thermal Power Corporation. बस संख्या सुरुवातीला 5 हायड्रोजन बस. तंत्रज्ञान शून्य प्रदूषण, बसमधून फक्त पाणी उत्सर्जित होते. उद्दिष्ट कार्बन न्यूट्रल लडाख बनवणे आणि स्वच्छ ऊर्जा, हरित वाहतूक, पर्यावरण स्नेही तंत्रज्ञानाच्या दृष्टीने एक महत्त्वाचे पाऊल आहे. ठीक आहे, तर सुरू कुठे झालं? लेह लडाख मध्ये झालं. टार्गेट काय की पूर्ण पर्यावरण युक्त बनवायचं आपल्याला पूर्णपणे लडाख. ठीक आहे, सातवा प्रश्न, खालील कोणते राज्य भारतातील पहिले पूर्ण साक्षर, लक्षात ठेवा, पूर्ण साक्षर राज्य म्हणून घोषित करण्यात आले असून ते खालील कोणते राज्य आहे? तर पहिलं पाहायला गेलं मिझोरम हे राज्य आहे. ठीक आहे, ओके. पहिलं राज्य कोणतं आहे? मिझोरम आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याला हे सुद्धा माहिती असणं मित्र हो आवश्यक आहे, कारण की असाही सुद्धा प्रश्न पडू शकतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे आपण जाऊया नेक्स्ट, याचा डिटेल पाहूया. केंद्र सरकारपासून नुसार ज्या राज्याची साक्षरता 95% आहे पेक्षा जास्त आहे आणि सर्व वयोगटातील लोक साक्षरतेत सहभागी झाले आहेत अशा राज्यांना पूर्ण साक्षर असा दर्जा दिला जातो. 100% साक्षरता नाही, पण साक्षरता मोहीममध्ये 95% पेक्षा जास्त सहभाग झाला आहे असे देशातील पहिले 3 पूर्ण साक्षर राज्य. पहिलं राज्य आहे मिझोरम, देशातील पहिले राज्याचे पूर्ण साक्षर म्हणून घोषित केले. टोटल जर पाहायला गेलं साक्षरता 97% आहे. स्थानिक स्तरावर उत्कृष्ट साक्षरता अभियान राबवले. गोवा दुसरे राज्य म्हणून पूर्ण साक्षर 99.72%. टुरिझम आणि सेवा क्षेत्रांच्या विकासामुळे शिक्षणाकडे जास्त भर दिला गेला आहे. त्रिपुरा तिसरे राज्य, साक्षरता 95.20%. आदिवासी भागामध्ये विशेष प्रयत्नामुळे हा मोठा फरक पडलेला आहे त्रिपुरामध्ये. म्हणजे पहिलं राज्य कोणतं आहे? मिझोरम आहे. दुसरं राज्य कोणतं आहे? महाराष्ट्र गोवा आहे. भारतातलं तिसरं कोणतं आहे? त्रिपुरा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन आठवा, जागतिक MSME दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? ठीक आहे, दरवर्षी कधी साजरा केला जातो असा आपल्याला प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. हा सुद्धा प्रश्न खूप महत्वाचा आहे. तर 27 जून रोजी साजरा केला जातो. तर डिटेल काय, भारताच्या GDP मध्ये MSME चे योगदान 30%, निर्यातीत 45% पेक्षा जास्त आहे. शेतीनंतर भारतात दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे रोजगार देणारे उद्योग म्हटलं तर MSME आहे. 26 जून 25 पर्यंत PM Vishwakarma यांनी 29.94 लाख यशस्वी नोंदणी नोंदवल्या आहेत. PM Vishwakarma योजना आपल्याला माहिती आहे, ठीक आहे, जो पूर्णपणे लोकल लेवलला हे काम करतं, लक्षात ठेवा, आणि त्यांना अनुदान आणि कर्ज सुद्धा पुरवतं. नेक्स्ट क्वेश्चन नववा, हरुण ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स 25 मध्ये भारताने अलीकडे कोणते स्थान मिळवले? खूप पॉईंट महत्वाचा आहे मित्रांनो, पाहायला गेले युनिकॉर्न लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, तर तिसरे स्थान पटकवलेले आहे. तर डिटेल पाहूया आपण थोडंसं. अमेरिका पहिल्या 758 युनिकॉर्न त्यांच्याकडे आहेत, चीन दुसरा आहे आणि भारताकडे टोटल 64 युनिकॉर्न आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, भारत कितवा आहे? तिसरा आहे. आणि काही इतर गोष्टीमध्ये जागतिक अन्न निर्देशांकामध्ये भारत 118वा, कॉफी उत्पादन भारत जगात 7व्या क्रमांकावर आहे. भ्रष्टाचार धोरण निर्देशांकामध्ये भारत 96व्या क्रमांकावर आहे. जागतिक दहशतवाद निर्देशांकामध्ये भारत 14वा आहे. जागतिक LED green building मध्ये भारत तिसरा आहे.
आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेच्या अहवालानुसार जागतिक देशांतर्गत उड्डाण वजन क्रमावर भारत पहिल्या क्रमांकावर आहे आणि सॅन फ्रान्सिस्कोला जगाची युनिकॉर्न राजधानी म्हणून ओळखले जाते. हा एक पॉईंट आपण पाठ करून ठेवा की जगाची युनिकॉर्न राजधानी सॅन फ्रान्सिस्कोला म्हणतात आणि हारून इंडेक्सनुसार भारत युनिकॉर्नमध्ये भारत कितवा आहे? जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, तिसऱ्या क्रमांकावर आहे. 10वा प्रश्न, International Society of Blood Transfusion द्वारा मान्यता प्राप्त नवीन रक्तसमूहाचे नाव काय आहे? बघा, नवीन रक्ताचं नाव इथे निर्माण झालेलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. तर EMM negative हे त्याचं नाव आहे, लक्षात ठेवा. 11वा प्रश्न, दरवर्षी जागतिक लघुग्रह दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? लघुग्रह केव्हा साजरा करण्यात येतो आपल्याला असा प्रश्न विचारलाय, लक्षात ठेवा. बघा, आपल्याला हे सुद्धा प्रश्न माहीत असणं मित्र हो आवश्यक आहे. आपण जर पाहायला गेलं तर लघुग्रह दिन हा 30 जून रोजी साजरा करतात. या दिवसाचा उद्देश लोकांना लघुग्रहाबद्दल माहिती देणे व त्यांचे निरीक्षण आणि संशोधन आणि संरक्षणाचे महत्त्व पटवून देणे. ठीक आहे. 12वा प्रश्न, नीरज चोप्रा या किती गुणांसह जगातील 1 नंबरचा भालाफेकपटू ठरला आहे? तर किती गुणांसह? तर 1445 त्यांना गुण मिळालेत आणि तो जगात 1 नंबर ठरलेले आहे. भारतीय खो खो महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. खो खो महासंघाचे अध्यक्ष म्हणून सुधांशू मित्तल यांची निवड झालेली आहे. 23 ते 14वा प्रश्न, 23व्या जागतिक पोलीस आणि अग्निशमन खेळ 29चे आयोजन कोणते राज्य करणार आहे? तर गुजरात राज्य करणार आहे, लक्षात ठेवा. आणि 23वी edition of the world police and fire fighting, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तो गेम जो आहे तो जागतिक लेवलचा गुजरात हा करणार आहे. आणि पाहायला गेलं तर आशिया देशाने पाहायला गेलं चीन नंतर भारत सेकंड नंबरला आहे, लक्षात ठेवा. इथं दिलेलं आहे भारत हा चीन नंतर दुसरा आशियाई देश ठरणार आहे जो जागतिक पोलीस स्पर्धा आणि अग्निशमन खेळ घेणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. 15वा प्रश्न, हॉकी इंडिया मास्टर्स कप 25 स्पर्धेचा पुरुष विजेता संघ कोण ठरलेला आहे? आपल्याला प्रश्न काय विचारलाय की मित्र हो, तर कोण ठरलेला आहे? आपल्या सिंपलसा प्रश्न माहिती पाहिजे आपल्याला, कारण की हा सुद्धा प्रश्न आपल्याला विचारू शकतात आणि तो आपल्याला परिपूर्ण डोक्यात ठेवला की हा सुद्धा स्पोर्ट्सचा एखादा प्रश्न आहे. हॉकी इंडिया मास्टर्स जर आपण पाहायला गेलं, थोडंसं इथं लक्ष द्यायची गोष्ट आहे, तर इथं पाहायला गेलं तर हॉकी इंडिया मास्टर्स कप 25 स्पर्धेचा महिला विजेता पाहायला गेलं तर ओडिशा राज्य आहे. महिलामध्ये कोण जिंकले मित्रांनो? ओडिशा राज्य जिंकलेलं आहे. आता आपल्याला प्रश्न असा विचारलाय की पुरुष विजेता कोण ठरलेला आहे. ठीक आहे. आता पुरुष विजेता जर आपण पाहायला गेलं तर ऑप्शन आहे महाराष्ट्र, ओडिशा, तमिळनाडू आणि चौथा ऑप्शन आहे यापैकी नाही. तर उत्तर आहे तमिळनाडूने जिंकलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन 16वा, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, लक्षात ठेवा, आपण जर बघायला गेलं तर राजेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राज्याच्या मुख्य सचिवपदी सध्या राजेश कुमार मीना यांची नेमणूक आहे. 1 जुलै 25 रोजी पदभार स्वीकारला. महाराष्ट्राचे 49वे मुख्य सचिव म्हणून त्यांची निवृत्ती होणार आणि ऑगस्ट 25 पर्यंत त्यांचा कार्यकाल राहणार. तत्पूर्वीचे अगोदरचे कोण होते? सुजाता सैनिक होते. त्यांचा कार्यकाल 1 जुलै ते 30 जून 25 दरम्यान होता. मग राजेश कुमार मीना यांचा 1 जुलैपासून आहे ते ऑगस्ट 25 पर्यंत ते पदावर राहतील आणि 49वे मुख्य सचिव म्हणून ते काम करतील महाराष्ट्र राज्याचे. 17वा, CBDTच्या अध्यक्षांचा कार्यकाल 26 पर्यंत वाढवण्यात आलेला असून त्यांचे खालीलपैकी नाव काय आहे? मित्रांनो, प्रश्न सुंदर विचारलाय, बघा लक्षात ठेवा, CBDTच्या अध्यक्षांचा कार्यकाल 2026 पर्यंत वाढवले, त्यांचं नाव काय? तर रवी अगरवाल हे त्यांचं नाव आहे. 18वा, आशियाई ओशानिया झोनसाठी Billie Jean King Cup Heart पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? तर प्रश्न विचारलाय कोणी जिंकलेला आहे, तर उत्तर आहे श्रीवल्ली भीमाधिपती यांनी जिंकलेला आहे. 19वा, नव्य योजना कोणत्या अभियानाअंतर्गत सुरू करण्यात आलेली आहे? खूप पॉईंट महत्वाचा आहे. कोणत्या अभियानाअंतर्गत सुरू करण्यात आली आहे? तर डेव्हलप इंडिया 2047 लक्षात ठेवा, या योजनेअंतर्गत ही सुरू करण्यात आलेली आहे. 20वा प्रश्न, दुसऱ्या आशियाई स्क्वॅश डबल्स चॅम्पियनशिप 25 मिश्र दुहेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? अभय सिंग आणि अनाहत सिंग या दोघांनी जिंकलेले आहे. ठीक आहे, अभय सिंग आणि कोण? अनाहत सिंग या दोघांनी जिंकलेले आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी महत्वाचा, कोणत्या देशात भारतीय शेतकरी खत सहकारी संस्था यांचा पहिला परदेशी नॅनो खत उत्पादन कारखाना स्थापित करणार आहे? ठीक आहे, अमेरिका. कोणत्या देशात भारतीय शेतकरी खत सहकारी संस्था यांचा पहिला परदेशी नॅनो, लक्षात ठेवा, खत उत्पादन कारखाना स्थापित करणार आहे? ऑप्शन आहे अमेरिका, 2 नंबर ब्राझील, 3 नंबर, मग आपल्याला उत्तर सांगायचं आहे. ऑप्शन नंबर 1 काय मित्रांनो? अमेरिका, 2 नंबर ब्राझील, 3 नंबर रशिया, 4 नंबर जपान. आपल्याला उत्तर सांगायचं आहे. उत्तर बरोबर असू दे, उत्तर चुकू दे मित्रांनो, उत्तर आपण कंपल्सरी सांगत आहोत, जेणेकरून आपल्याला प्रत्येक गोष्ट, प्रत्येक घटना कळेल आणि आपल्याला कॉन्फिडन्स लेवल वाढेल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच वेळेस याच टाइम रोजी आपण भेटू. धन्यवाद, thank you.